नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील मेहनती वृत्तपत्र विक्रेता ज्ञानेश्वर इंगळे यांची विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे संपादक उद्धव फंगाळ यांनी खास मुलाखत घेतली. यावेळी ज्ञानेश्वर इंगळे यांनी वृत्तपत्र विक्री संदर्भात व्यवस्थित माहिती दिली. तर युवकांनी नोकरीच्या मागे न लागता लहान मोठे व्यवसाय करून आपली उपजीविका करावी असे ज्ञानेश्वर इंगळे यांनी सांगितलं आहे. यावेळी ज्ञानेश्वर इंगळे यांनी वेगवेगळ्या विषयांवर प्रकाश टाकला.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपण आहोत आज मेहकर शहरातील खालच्या बस स्टँडवर. या खालच्या बस स्टँडवर ज्ञानेश्वर इंगळे आहेत. त्यांचं बुक स्टॉल आहे, म्हणजे पेपर विक्री, कॅलेंडर विक्री, लॉटरी विक्री असे वेगवेगळा व्यवसाय करतात गेल्या ते अनेक वर्षापासून. आपण काही गोष्टी त्यांच्यासोबतच बोलूया. ज्ञानेश्वर भाऊ, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
तुम्ही किती वर्षापासून व्यवसाय करताय?
अंदाजे तरी मला आता 20-22 वर्ष झाले आता.
तुमचं शिक्षण काय होईल?
शिक्षण माझं 12वी पास.
12वी नंतर तुम्ही असं नोकरीसाठी प्रयत्न केले नाही का कुठं काही?
नाही, मी संभाजीनगरला गेलो होतो काही दिवस, पण काही कारणानिमित्त मी 6 महिन्यात परत आलो.
बर. हां.
आणि नंतर मग मी इथं मला आपले पट्टे सर आहे, ते हिंदुस्तान पेपरचं काम करत होते, त्यांनी मला हिंदुस्तान पेपरची एजन्सी दिली आणि नंतर जोशी सरांनी मला सामना पेपरची एजन्सी दिली.
बर. बर.
मी त्याच्या अगोदर बाळूभाऊ खराडे, किशोरभाऊ लाडूकर यांच्याकडे हॉकरचं काम करत होतो, पेपर वाटायचं 75 रुपये हप्त्यानं.
बर.
त्याच्या माध्यमातून मी हे काम चालू केलं हळूहळू.
तुमच्या डोक्यात कसं आलं की हा व्यवसाय करा, मग दुसरा धंदा काऊन नाही केला एखादा?
नाही, मी आता हे काम करत होतो त्यांच्या हाताखाली या लोकांच्या, आणि पट्टे सरांना वाटलं की बा हा माणूस पेपर वाटतो, मग त्याला आपण एजन्सी द्यावं. मग ती एजन्सी घेतल्यामुळं एक एक एजन्सी घेत चाललो मी, पण परिस्थितीनुसार हळूहळू घेतल्या पूर्ण एजन्स्या. मग माझ्याकडं आता सर्व पेपरच्या एजन्सी आहे, लोकमत, देशोन्नती, पुण्यनगरी, सकाळ, सामना.
किती एजन्सी झाल्या वृत्तपत्राच्या? बर. हे दुकान तुम्ही आता हे बस स्टँड आहे हा, ते समजा ते प्रवासी निवारा आहे, मग तुम्हाला असं स्थायिक असं कायमस्वरूपी एखादी जागा नाही भेटली का?
हा. नाही, शासनानं आमची एक वृत्तपत्र विक्रेता संघटना आहे महाराष्ट्रभर, महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटना, त्याच्या माध्यमातून शासनानं असा GR काढलेला आहे आमच्यासाठी किंवा अतिक्रमण उठलं तरी आमचे दुकान न्यूजपेपर एजन्सी दुकान नाही उठणार.
बर. बर.
तसं आमच्याजवळ त्याचा करार आहे, लेटर आहे त्याचा GR, न्यूजपेपर एजन्सी नाही उठणार.
बर.
आणि आपल्या बसस्टँडचं काम झाल्यावर तिथं आपलं बुकस्टँड मिळेल, ते टेंडर भरू आपण.
हे ऑनलाईन झालेलं आहे सध्या. एक 5, 6, 7 वर्षापासून सर्व व्यवहार ऑनलाईन झालेले आहे आणि पेपरसुद्धा ऑनलाईन येतात.
हां हां.
हे जे ऑफलाईन पेपर म्हणजे जे पेपर येतात छापून, त्या ऑनलाईनमुळे त्याच्यावर काही परिणाम झाला का?
हा. नाही, ऑनलाईनमध्ये त्याच्यावर असा अगोदर काही परिणाम नाही झाला, पण कोरोनापासून लोकांच्या हातात मोबाईल गेल्यामुळं न्यूजपेपरवर भरपूर परिणाम झाला. 50% पेपर बंद झाले होते, आता हळूहळू सुरळीत चालू व्हायला लागले, पण जेवढे पाहिजे तेवढे चालू झाले नाही अजून. हळूहळू होतील अशी आशा आहे आम्हाला, पण अजून चान्सेस काही कमी दिसायला लागले, कारण कंपन्यावाले पण सहकार्य जेवढं पाहिजे तेवढं करत नाही. ग्राउंड लेवलवर कंपनी जर आली तर भरपूर फायदा होईल असं वाटते.
तुम्ही सकाळी पेपर वाटता, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, आणि एखाद्या वेळेस काही वादविवाद, भानगडी किंवा काही गावामध्ये असं वाद, पोलीस स्टेशन भानगडी, मग त्यावेळेस तुम्ही पेपर वाटता कसे का?
आम्ही पोलीस स्टेशनला सहकार्य करून त्यांना आम्ही विनंती करतो की आम्ही पेपरवाले आहे, मग ते आम्हाला जाऊ देतात. पण एखाद्या वेळेस बाहेरचे पोलीस असले तर ते त्रास देतात आम्हाला.
उन्हाळ्या पावसाळ्यात कसं मग हिवाळा
उन्हाळ्या पावसाळ्यात तर आम्हाला करावंच लागते काम. पावसाळ्यात सगळ्यात जास्त त्रास होतो आम्हाला. पावसाळ्यात आता हा नाजूक वस्तू आहे, पाणी पडलं की ओलं होऊन जाते, तर तरी त्रास होतो, तरी आम्ही आमच्या हिशोबानं करतो.
पेपर वाटण्यासाठी किती मुलं आहे तुमच्याजवळ?
माझ्याकडे आता सध्या 3 मुलं आहे पेपर वाटण्यासाठी.
शहरामध्ये कोणकोणत्या वार्डात पेपर वाटता तुम्ही?
मी पूर्ण मेहकर शहरात माझे पेपर वाटतो. इकडून महादेव वेटाळपासून शिवाजीनगर, रामनगर, संताजीनगर, त्याच्यानंतर गजानन महाराज मंदिर, इकडं जिजाऊ नगर, असं त्याच्यानंतर तिकडं झोपडपट्टी, मोळा झोपडपट्टी, मग जितक्या भागात वाटतं सगळं, सावजी गल्ली, इकडं स्टेट बँक, इकडं सर्व भागात माझे पेपर आहे.
सरासरी काय महिना पडत असेल तुम्हाला एक अंदाजानं?
मला सर्व जाऊन 10-12 हजार रुपये महिना पडतो.
म्हणजे मजुरी बिल वसुलीसाठी काही अडचण येते का?
मजुरी मजुरी बस. बिल वसुलीसाठी भरपूर अडचण येते. लोक म्हणतात एक दिवस पेपर नाही टाकला, लोक म्हणतात 2 दिवस नाही टाकला, लोक म्हणतात उद्या या, कोणी म्हणते आम्ही आंघोळीला बसलो, कोणी म्हणते संडासला गेलो, कोणी म्हणते बाहेरगावी आहे. बिल वसुलीला भरपूर अडचण येते. तर लोकांनी बिल वसुलीसाठी ऑनलाईनची व्यवस्था केली तर भरपूर फायदा होईल आम्हाला.
याच्यामध्ये मेहनत भरपूर आहे तुमची, कारण सकाळी 4, 4:30ला उठावं लागत असेल तुम्हाला सकाळी पेपर वाटण्यासाठी, आणि दिवसभर इथं.
हो, मेहनतीच. हो हो, 4 वाजता, 4 वाजता.
मग तुमचं 12वीचं शिक्षण झालेलं आहे, एवढी मेहनत करता तुम्ही 4 वाजल्यापासून, मग त्या शिक्षणाचं तुमच्या मनात कधी येत नाही का बा आपण शिक्षण घेऊन बी आपल्याला नोकरी मिळाली नाही आणि आपण हा व्यवसाय करतो, असं तुम्हाला कधी वाटलं नाही का?
हो हो. नाही नाही, असं काही वाटलं नाही. अगोदर हा व्यवसाय भरपूर चांगला होता, पण कोरोनापासून या व्यवसायाला कमी दिवस आले आणि कोरोनापासून मोबाईल लोकांच्या हातात गेल्यामुळं हा व्यवसाय कमी झाला. नाहीतर पहिले पेपरशिवाय काहीच नव्हतं ना. 10वीचा निकाल, 12वीचा निकाल, कुठं काही दंगल झाली, कुठं काही असलं, कोणती जाहिरात असली तर पेपरशिवाय पर्याय नव्हता लोकांना. आणि हे जर कंपनीनं जर आत्ता पण ठरवलं ऑनलाईन पेपर बंद केले तर भरपूर फायदा होईल.
सुशिक्षित बेकारांची संख्या दिवसेंदिवस वाढलेली आहे. अनेक मुलं शिक्षण घेऊन गोरगरीब परिस्थितीचे शेतामध्ये काम करत आहे, कोणी वेगळे काम करत आहे. शासन कोणतंही जरी आलं तर फक्त ते आश्वासन देतात, ते कोणत्या पक्षाचं येऊ, निवडणुकीपुरतं आश्वासन देतात आणि परिस्थिती जशी तेच राहते.
हो, ते
तुम्ही युवकांना काय मार्गदर्शन कराल किंवा नोकऱ्याच्या मागं न लागता व्यवसाय करायला पाहिजे का वेगवेगळा त्यांनी?
नाही, व्यवसाय करायला पाहिजे ना, पण आजकालच्या लोकांची मानसिकता नाही आहे. आता गेले 6 महिन्यापासून मला 2 माणसं पाहिजेत. आम्ही 700 रुपये हप्ता देतो, सकाळी 1 तासाचं काम आहे, पण लोकांची तयारी नाही आहे. त्याच्यामुळं लोकांनी करायला पाहिजेत काम, युवकांनी भरपूर.
तुम्ही शासनाला काय आवाहन कराल? म्हणजे आवाहन कसं आहे की बा आता सुशिक्षित बेकारी संख्या भरपूर आहे, एक हा आरक्षणाचा एक मुद्दा आहे आणि नंतर नोकऱ्या नाहीत, मग शासनानं काय करायला पाहिजे?
शासनानं सर्वात पहिले जे आपण फुकट देतो ते बंद करायला पाहिजे. कारण रॅशनवर जो आपण माल फुकट देतो त्याच्यावर 100 रुपये जर घेतले, पहिले घेत होतं शासन, आता ते घेत नाही. ते जर घेतले तर कमीत कमी शासनाला तेवढा पैसा जमा होईल आणि जे लोक काम नाही करत ते काम करतील थोडंफार. लोकांना सर्वच फुकट भेटायला लागल्यावर लोक काम कशाला करतील?
तुमचं एक साप्ताहिक आहे दैनिक म्हणून एक साप्ताहिक आहे तुमचं, एक वृत्तपत्र चालवता तुम्ही, म्हणजे पेपरच्या व्यवसायाबरोबर पत्रकार क्षेत्रामध्ये बी आहे तुम्ही.
हां हां हो हो
काय सांगाल त्याच्याबद्दल, कसं आहे, तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतो?
नाही, मी साप्ताहिक याच्यासाठी काढलं होतं ते माझं, की मी म्हटलं होतं की बा शासनाला जे सरकारी ऑफिस आहे त्या लोकांना ज्या अडचणी येतात की बा त्यांच्या ऑफिसमध्ये हे कमी आहे, ते कमी आहे, समजा पोलीस स्टेशनला कर्मचारी कमी आहे, ST महामंडळाला बसेस कमी आहे. पण ह्या लोकांकडे मी गेलो लय वेळा माझा प्रयत्न करायला, पण ते लोक त्याची माहिती देत नाही. ते म्हणतात आमचे वरिष्ठ नाही म्हणतात. आणि दुसरा विषय साप्ताहिक याच्यासाठी काढलं होतं मी की आमचे जे न्यूजपेपरवाले लोक आहे वाटणारे, त्यांना कोणी इज्जत देत नव्हतं. मग त्यांना मान सन्मान मिळावा म्हणून मी त्यांना सर्वांना पत्रकार बनवायचं होतं. पण या लोकांनी पण आपले जे आहे वाटणारे यांनी पण सहकार्य नाही केलं. की आपण जे अंक काढत होतो, आपण यांना अंक देत होतो, हे अंक घरीच नेऊन रद्दीत विकत होते, म्हणजे लोकांपर्यंत अंक पोहोचवतच नव्हते. म्हणून त्यांच्याबद्दल पण आपला निगेटिव्ह विचार झाला की नको, यांना आपलं सहकार्य नाही केलं पुरतं, यांना यांच्या पैशापुरतं काम द्यायचं बस.
हे होते ज्ञानेश्वर भाऊ इंगळे आपल्यासोबत. 12वीचं शिक्षण झाल्यानंतर त्यांनी नोकरीच्या व्यवसायाकडे न लागता त्यांचे मित्र होते वृत्तपत्र विक्री करणारे, त्यांच्या माध्यमातून त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून खालच्या बस स्टँडवर वृत्तपत्र विक्रीचा ते व्यवसाय करतात. त्याचबरोबर एक साप्ताहिकसुद्धा आहे त्यांचं आणि 24 तास त्यांची सेवा आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.